नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. विधिमंडळामध्ये किंवा अधिवेशनामध्ये नाना पटोले साहेब यांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा चर्चेसाठी ठेवला असता निराधारांचे पैसे वेळेत मिळत नाहीत, या संदर्भात एक तारीख फिक्स करा आणि या तारखेसंदर्भात माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी अतिशय महत्त्वाचा थेट निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. मुख्यमंत्री साहेब यांनी नेमका कोणता निर्णय दिलाय हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया.
घेत नाही त्यांचं डॉक्टर जे प्रकरण झालं, या अशा गुन्हेगाराला आळा घालण्यासाठी या शक्ती कायद्याचं काय?
नाना भाऊंनी पहिले जे सिलेबसच्या बाहेर बोललेलं आहे त्याचे उत्तर देऊन देतो, कारण रेकॉर्डवर चुकीचं जाऊ नये. निराधारचे कोणतेही पैसे रोखलेले नाहीत. उलट आता व्यवस्था अशी केली आहे, पूर्वी निराधारचे पैसे कलेक्टरकडे, तिथनं खाली, आता थेट खात्यात देतो. आता फक्त ज्या लोकांचे केवायसी होऊ शकले नाहीत, प्रत्येक जिल्ह्याला सांगितलेलं आहे दहा टक्के लोक आहेत की ज्यांचे केवायसी अद्यापही झालेले नाहीत, जिल्हाधिकाऱ्यांना त्याचे टार्गेट दिलेले आहेत. ते केवायसी झाल्यानंतर अशी व्यवस्था केली आहे की निराधारचे पैसे हे एक तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जातील. आणि म्हणून हा सिलेबसचा बाहेरचा प्रश्न असला तरी उगीच लोकांना वाटेल की आम्ही कुठले तरी हे पैसे थांबवलेले आहेत.